Kalwan kids learning school T N Raundal व श्री सिद्धिविनायक स्कूल भेंडी येथे गोपालकाला निमित्ताने दहीहंडी सोहळा उत्साहात साजरा झालाय. विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण व राधेची वेशभूषा केलेली होती. नर्सरी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदाचे एकावर एक थर केले व दहीहंडी फोडण्यात आली. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी दहीहंडी उत्सवाचा आनंद घेत दहीहंडी फोडली. यावेळी प्राचार्या सुचिता रौंदळ, प्राचार्य मंगेश पगार, मुख्याध्यापिका मनीषा वाघ, मुख्य उप उपमुख्याध्यापिका कांचन पगार, दर्शना पाटील, कविता पवार, संगीता नावरकर, कांचन देवघरे, वैशाली मोरे, जयश्री आहेर, सुरेखा ठाकरे, रोहिणी महाले, ज्योती बांगर, वैशाली चाटे, माधुरी रौंदळ, भाग्यश्री वेशी, दीपाली कड, विद्या पाटील, सोनल वाघ, गायत्री भागवत, स्वाती सूर्यवंशी, तेजस्विनी पगार, भावना पाटील, प्राध्यापक मृणाली ठाकरे, आकाश गांगुर्डे, गायत्री सूर्यवंशी, सचिन पवार, निखिल रौंदळ, कविता पाटोळे, निशा आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख धनश्री वाणी व श्वेता शिंदे यांनी पुढाकार घेतला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी युवराज वाघ, कळवण.